नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
माजी खासदार संभाजीराजे हे महाविकास आघाडीचे कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी चंदगड तालुक्यातील गावोगावी व घरोघरी भेटी देत असल्याने तालुक्यातील वातावरण तापले असून आमचे मत महाराजांनाच असा प्रतिसाद नागरिकांच्यातून मिळत असल्याचे दिसत आहे. मोठमोठ्या सभा घेऊन व्यासपीठावर फक्त नेत्यांनीच बोलून आश्वासने द्यायची, त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनातील भावना जाणून घ्यायच्या असतील तर गावोगावी जाऊन छोट्या बैठका घेतल्या पाहिजेत. या बैठकातूनच नागरिकांच्या समस्या समजावून घेता येतात. चंदगड तालुक्यावर माझे विशेष प्रेम आहे, त्यामुळे मी ठरवले की चंदगड तालुक्यातील प्रत्येक गावात मी पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे, असे चंदगड तालुका लोकसभा प्रचार दौऱ्यावेळी बोलताना संभाजीराजे यांनी CL माझाशी बोलताना सांगितले. या दौऱ्यावेळी संभाजीराजे यांच्याबरोबर काँग्रेस कार्यकारी सदस्य गोपाळराव पाटील, शिवसेना जिल्हाध्यक्ष सुनील शिंत्रे, शरद पवार राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष शिवाजीराव सावंत, काँग्रेस तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई, स्वराज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय पवार, चंदगडचे नगरसेवक अभिजित गुर्वे, शिवसेनेचे राजू रेडेकर, एम. जे. पाटील, विशाल पाटील, विक्रम बोतकेकर, जिल्हा परिषद सदस्य कल्लाप्पा भोगण, विलास पाटील, युवा काँग्रेस उपाध्यक्ष विष्णू गावडे, बसवंत आडकुरकर, प्राध्यापक एन. एस. पाटील, राजेंद्र पाटील तसेच महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. संभाजीराजेंनी चंदगड शहरापासून सुरुवात केलेल्या या 3 दिवसाच्या दौऱ्यात कांदूरपासून आडकूर, हेरे ते किनी कल्यात भागातील कुदनूरपर्यंत संभाजीराजेंचा दौरा झाला. ह्या दौऱ्यात संभाजीराजे गावोगावी भेटी देतेवेळी त्यांचे जल्लोषी स्वागत करण्यात येत होते. बैठक घेऊन चर्चा करतेवेळी आमचे मत शाहू महाराजांनी असं नागरिक ठणकावून सांगताना दिसत होते. एकंदरीत माजी खासदार संभाजीराजेंच्या लोकसभेच्या निवडणुकीत झालेल्या झंझावाती दौऱ्यामुळे चंदगड तालुक्यातील वातावरण मात्र ढवळून निघाले आहे.